नमस्कार, Bhagyashesh warta digital media मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आमचे माहूर येथील प्रतिनिधी सदानंदपुरी यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की माहुरीमध्ये संविधान वाचनासह शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. संविधानाचे वाचन, मेणबत्ती प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आलेले आहे. सव्वीस अकराच्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या शहीद पोलीस आणि जवानांना माहूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी संविधान वाचन कार्यक्रमही घेण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा कार्यक्रम नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक देवीदास चोपडे म्हणाले, शहीद झालेले वीर आपल्या मायभूमीसाठी सर्वोच्च बलिदान देऊन गेले. या ठिकाणी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांनी नागरिक उपस्थित होते. या क्रमा कार्यक्रमास नगरसेवक विजय कामटकर, रफिक सौदागर, राजू सौदनकर, आकाश कांबळे, निर निसार कुरेशी, रणवीर रणधीर पाटील, इरफान शेख, सुमित खडसे, विक्रम राठोड, अफसर अली, सुमित खडसे, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सरफराज दोसानी, पॉवर ऑफ मीडियाचे इलियास बावानी, राजू ठाकूर, राजकुमार अडकिने, सिद्धार्थ तांबडकर तांबडगडके, सुरेखा तळणकर, जयंत गिरे, सदानंदपुरी, अमजद पठाण वाईकर, अमित युवतीकर, राजू चव्हाण, इम्रान सुमय्या, आशू पठाण, डी डी चव्हाण, सुमित सुनील आडे,
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांची स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
शुभम पराते, वाजिद शेख, करीम कुरेशी, सलीम शेख, सत्तार शेख, अल्लाह शेख, शेख अयाजू, विकास राठोड यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. दोन मिनिटे मौन पाळून शहीदांना श्रद्धांजली सुद्धा या ठिकाणी अर्पण करण्यात आलेली आहे. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करून हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपल्या परिसरातील बातम्यांसाठी सदानंद पुरी यांच्याशी संपर्क साधा.
जय हिंद.
जय हिंद.